नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे की सर्वांचे सोयाबीन जेमतेम काढणीच्या अवस्थेत आलेले आहे आणि काही काहींची जे लेट व्हेरायटी आहेत त्याच थोड्या मागे राहिलेल्या आहेत. ज्या अर्ली व्हेरायटी आहेत त्या आता जेमतेम काढायला आलेल्या आहेत. आता हे जे आहे याला 100 दिवस उलटून गेले, परंतु अजून तुम्ही बघू शकता की कुठं बऱ्याच ठिकाणी हिरवं हे सोयाबीन आपल्याला दिसतंय, कारण हे अर्ली व्हेरायटी नाही आहे. ईगल 335, ईगल JS 335 ही व्हेरायटी आहे. शेंगांचं प्रमाण बघितलं तर कमी अधिक आहे, वाढीनुसार एकंदरीत त्यांचं शेंगाचं प्रमाण आहे. आता जर बघितलं इथं ह्या वाढलेल्या शेंगा तुम्ही बघू शकता की आपण याचा दाणा बघू. दाणा जर बघितला मित्रांनो, तुम्ही बघा पिवळा दाणा आहे. आता क्वालिटी चांगली क्वालिटी आहे आणि क्वांटिटीसुद्धा चांगली आहे, कारण शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने आपल्याला इकडे पाहायला मिळतं. जमिनीनुसार बराचसा फरक पडत असतो. जर जमीन चांगली असली तर तिथं शेंगांचं प्रमाणसुद्धा चांगलं असते, भले तिथं कुठलीही व्हेरायटी वापरा, असंही काहीसं असते. आता इकडे जसं जसं आपण जात आहोत जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने शेंगांचं प्रमाण दिसतंय. इथं बघा हाईट इथं वाढलेली आहे, परंतु दूर दूर शेंगा लागलेल्या आहे. खाली जर जाड त्याचा बुंदा आहे तरी शेंगा चांगल्या आपल्याला इथं आढळत आहे. मित्रांनो, एकंदरीत तुम्ही कुठलं वाण वापरता, तुम्हाला कशा प्रकारे उत्पन्न होते ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता याच्यामध्ये आपण तूर आधी ठिबकवरती काढून घेतलेली होती, त्यामुळे थोडं जास्त अंतर याच्यात पाहायला मिळते. म्हणजे दोन तुरीतील अंतर 12 फूट आहे. पाहिजे तशी तूर एवढी काही फुटलेली नाही आहे, कारण <clears throat> जमिनीचा निचराच झाला नाही आणि त्यामुळे काय झालं की हे सगळी तूर सतत पाऊस सतत पाऊस, त्यामुळे एवढी पाहिजे अशी फुटली नाही आहे. सोयाबीन जर पाहिलं एकंदरीत तर सोयाबीन चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. आता हे किती होईल काय होईल हा पुढचा प्रश्न, परंतु आता असंच ऊन जर 7-8 दिवस तापलं तर हे आपलं सोयाबीन निघून येईल. आता एकंदरीत अंदाज आहे की 4-5 दिवस असंच वातावरण राहणार आहे, ऊन तापेल संपूर्ण महाराष्ट्रभर. तर बघू आता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीन आधी वाढू द्या मित्रांनो. काय होते की आता मार्केटमध्ये असे सोयाबीन आलेले आहेत, आपण व्हिडिओसुद्धा त्याचा टाकलेला आहे की एकंदरीत ओलं ओलं सोयाबीन काढून मार्केटमध्ये आणलं जाते, त्याला भाव सापडत नाही मित्रांनो. किती क्वालिटी असली तरीही मार्केट आत्ता सुरुवातीला 3 ते 3,500 आहे. तुम्ही शेतकऱ्याचा माल जास्तीत जास्त येऊ द्या, 3,000पर्यंत ओल्या सोयाबीनला भाव राहते मित्रांनो. म्हणजे एवढी बिकट समस्या आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे घाई करून काहीच फायदा नाही आहे. हे सोयाबीन वाढू द्या. तुमची व्हेरायटी जर फुटणारी असेल तरच तुम्ही लवकर त्याची काढणी करू शकता, अन्यथा तुम्ही कुठलीच घाई करू नका.
जे खामगावचं मार्केट आहे आपण तिथं गेलो होतो, त्याचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तुम्ही बघा की पहिलंच मार्केटला भाव नाही आहे. मागच्या वर्षी जी तूर आहे तिलाच 6000 ते 6500 एवढाच भाव आहे. आता शासन खरेदी नाफेडची 8000पर्यंत झालेली आहे. परंतु ही परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या घरातच पहिला जुना माल, परत हा नवीन माल कसा भरून ठेवणार, त्यामुळे तो मागचा माल काढला आणि नवीन माल कुठंतरी एकंदरीत साठवणूक क्षमतेसाठी ठेवलेला आहे. परंतु हे सोयाबीन असो किंवा तूर असो, कुठलाही तुमचा माल असो, तो तुमचा पूर्णपणे वाढू द्या. काय होते की ओला आणल्यामुळे त्याला चांगला भाव नाही किंवा इतर गोष्टी, हां काही अडचण असेल तर त्या गोष्टी करणं गरजेचे आहे. जर ते खराबच होत असेल तर तुम्ही एकंदरीत करू शकता, परंतु पूर्ण सोयाबीन काढल्याशिवाय, म्हणजे पूर्ण सोयाबीन वाढल्याशिवाय काढू नका. हे एक महत्त्वाचं, त्याला भावच नाही मित्रांनो मार्केटमध्ये. चांगलं वाढलेलं सोयाबीन मार्केटला 4000 ते 4300 रुपये एवढ्याच पर्यंत गेलेलं आहे. म्हणजे अशी बिकट समस्या झालेली आहे. त्यामुळे हे एक महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. इथं बघा छोटे छोटे झाड आहे, परंतु याचा शेंगांचं प्रमाण फार जास्त असणारी ही व्हेरायटी आणि जवळजवळ शेंगायला लागतात. इथं बघा पुन्हा आपण जेव्हा लागवड केली होती तेव्हापासून याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता उत्पन्न एकंदरीत आता बरेचसे शेतकरी म्हणतात की आमची ही व्हेरायटी आहे ती चांगलं उत्पन्न देते, ती चांगलं उत्पन्न देते. आता आपण सांगितलेलं आहे कशा कशा गोष्टी झाल्या, त्यामुळे परत परत त्या गोष्टी न करता जे मी सांगतो तेवढं फक्त लक्षात घेणे गरजेचं आहे की वाढल्याशिवाय किंवा एकंदरीत सगळं सोयाबीन तुमचं वाढून झाल्याशिवाय तुम्ही मार्केटला आणू नका. मार्केटला भाव नाही मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.